नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक सुंदर वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. विणायला अतिशय सहज आणि सोपी अशी ही एक सुंदर वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, ही वीण दोनच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हे दोन टाके एजिंगचे. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे विणायचं आहे. हा जो पहिला टाका आहे तो याप्रमाणे उलटप्रमाणे उचलायचा. हे पहा, धागा बाहेरच आहे, अटी मात्र पाठीमागच्या सुईवरून याप्रमाणे घ्यायची. आपण टाका विणताना अटी जी घेतो ती या पाठीमागच्या सुईवरून याप्रमाणे घ्यायची. हे पहा, आणि हा टाका विणायचा आहे. हे बघा, टाका काढून टाकायचा. नंतरचा टाका उलट, त्यावेळी आपोआपच धागा आतमध्येच असणार आहे. हेच दोन टाक्याचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. इथे टीप अशी आहे, पहिला टाका विणताना पहिल्यांदा धागा बाहेर घ्यायचा. हा टाका जो आहे तो अगदी सुईच्या टोकाला न घेता जरासा पाठीमागे घ्यायचा, म्हणजे विणायला सोपा जातो. जर तुम्ही इथे घेतला तर हा सहज विणता येणार नाही, कारण का ही अटी नीट घेता येत नाही. तर थोडासा असा पाठीमागे घ्यायचा, हे पहा, आणि मग ही अशी अटी घ्यायची आहे विणायला सोपं जावं यासाठी. याप्रमाणे धागा बाहेर. याचप्रमाणे एजिंगच्या टाक्यापर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ अगदी सोपी आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे.
ही पूर्ण ओळ उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. अगदी लगेच विणून होते. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, स्टोलसाठी, हेडबँडसाठी, कानपट्टीसाठी, तसेच सॉक्ससाठी, बूटसाठी, क्राफ्टसाठी, बॅगेसाठी, तसेच काचपट्टी, बटनपट्टी, बॉर्डर वगैरे विणतो त्यासाठी वापरू शकतो. मिक्स अँड मॅच स्वेटर्समध्ये आपण एकापेक्षा जास्त वीण घालतो त्यावेळीसुद्धा तुम्हाला ही वीण वापरता येईल. नवीन शिकत आहेत त्यांनासुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.